जय स्वामी समर्थ। दादा महाराज के पास हम आए, हमारे बच्चों के भी बहुत प्रॉब्लम थे और मेरे हस्बैंड के भी प्रॉब्लम थे, तो हम लोग ने उनसे बात की, उन्होंने हमको हल बताया, कुछ जो भी मतलब पूजा वगैरह बोले करने को तो हमने किया। अभी भी चालू है और हमको थोड़े थोड़े अनुभव आ रहे और अच्छा लगता है। हम जाते हैं वहाँ पे आरती कर आरती के लिए। गुरुवार को हम वहाँ पे पालकी निकलती है स्वामी महाराज की, हम वो भी अटेंड करते हैं कभी, जैसा भी हमको सहूलियत होती है हम जाके वहाँ पे अच्छा लगता है हमको। वहाँ पे महाप्रसाद होता है, हम वो भी खाते आ, खा के आते हैं, हमको अच्छा लगता है, बहुत ही अच्छा लगता है।
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरू दादा महाराज आणि अण्णा महाराजांच्या कृपेने आमच्या सर्व कुटुंबावर स्वामींची आणि सगळ्यांची खूप कृपाछत्र आहे. याचा अनुभव काल मला परत एकदा आला. माझ्या बहिणीचे पंधरा दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. आम्ही तिचं सगळं कार्य करून त्याचा आवरून आम्ही निघालो आणि निघाल्यावरती ती जाताना, ती दवाखान्यात जाताना तिने सगळे तिचं दागिने काढून ठेवलं ते घरा घरामध्ये. ते आम्हाला माहितीच नव्हतं. तिच्या गळ्यामध्ये मोहनमाळ होती, साखळी होती, अंगठी आणि कानातलं असं सगळं ती ठेवलं नव्हतं. पण आम्ही खूप सगळीकडे शोध शोध शोधलं, आम्हाला कुठेही सापडेना. आणि मग मी निघाल्यावरती माझ्या सूनबाईंचा स्वामींवर पण खूप विश्वास आहे. तर ती मला म्हणाली की मावशी तुम्ही मठामध्ये जाता तर आपल्या दादा महाराजांना विचाराल का की म्हणजे काय कुठे आहे वगैरे असं काही मिळू शकेल का आपल्याला. त्या जरी गेलेलं असं तरी तिच्या ते कष्टाचं सगळं होतं, ती गेल्याचं दुःख आहे पण तिच्या कष्टाचे परत मिळावं असं आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा होती. मग मी दुसऱ्या दिवशी मठामध्ये या येणार होते. मिस्टरांना सांगितलं की मी आज ग्राउंडवरनं सुटल्यावरती डायरेक्ट मठामध्ये जाणार आहे. तेवढ्यात दादा महाराजांचा मला फोन आला, पण मी तो घेऊ शकले नाही कारण ग्राउंड चालू असताना आम्हाला काही घेता येत नाही फोन वगैरे. मग मी नंतर बघितलं, म्हटलं अरे बापरे, दादा महाराजांनीच आपल्याला बोलवलं की. मग मी मठामध्ये आले त्यांना आणि सगळं सांगितलं. तर मग ते म्हणाले की त्यांनी एका काळ्या पिशवीमध्ये सगळे दागिने एखाद्या खोक्यामध्ये असे पुरचुंडी करून ठेवतात, पोंगळी त्या टाईप सगळं करून ठेवलेलं आहे, तिथे बघा म्हणे तुम्ही, आणि तिथे नाही सापडलं तर मग ज्या बाई तिच्याबरोबर होत्या त्यांच्याकडे चौकशी करा असं म्हणून मग मी घरी गेले. सुनबाईंना माझ्या सांगितलं. मग ते पण म्हटले की ठीक आहे, मी उद्या सगळं शोधते. आणि मग शोधताना सकाळीच नेमकं तिलाही रात्रभर झोप येईना. सकाळी ती म्हणाली पहाटे पाच वाजता उठले आणि इकडे तिकडे बघितलं पण तिला तरी काही ते कळलं नाही. पण नंतर काय झालं, थोड्याने भातचा उठला तर त्याचे नेमके डोळे खूप लाल झाले आणि चुरचुरायला लागले. तर तो म्हणाला, अगं आईने डोळ्यांचं औषध कुठे ठेवलेलं आहेस, मला देते का शोधून? तर ती म्हणाली हो, हे काय समोर ड्रायव्हरमध्येच म्हणाली. ती म्हणाली आहे. मग तिने ते ड्रावर उघडलं. ड्रावर उघडल्याबरोबर ती काळी जी बॅग होती ब्राऊन आणि काळे रंगाची बॅग, त्याच्यामध्ये तिने असं तसं न पाहिलं, फाटकं खोकं होतं, तर त्या खोक्यामध्ये तिला असे काहीतरी सुरळी दिसले. मग तिने काढून बघितलं तर सगळं दादा महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, वर्णन केल्याप्रमाणे सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित जसंच्या तसं मिळालं. कारण मी त्याचे फोटो पण दादा महाराजांनी दाखवले. हा माझा इतका अनुभव काल चांगला आलेला होता. मी लगेच सकाळी फोन करून खरं यायचं होतं मला, पण मग इतक्या आनंदामध्ये मी होते. एक एकीकडे आनंद असून एखाद्या एकीकडे दुःखाश्रू माझे चालू होते. मी गा आले मठामध्ये आणि दादांना सांगितलं की दादा असं असं तुमच्या सांगण्याप्रमाणे हे सगळं व्यवस्थित आम्हाला परत मिळालेलं आहे. तर ते म्हणाले की तसं त्यांनी पैसे जे घेतलेले आहेत ते सुद्धा त्यांनी आम्हाला करायला सांगितले, ते केलं. ते ते म्हणाले तुमचं ते पण पैसे परत येतील. त्यामुळे ही दादा महाराज आणि स्वामी समर्थ आणि अण्णा महाराज या सगळ्यांच्या कृपेने आमच्यावरती अशी छान कृपा झालेली आहे. असे कृपाछत्र आमच्यावरती काय म्हणावं ही स्वामीचरणी विनम्र प्रार्थना.